लोकांच्या सुरक्षेसाठी असणारे पोलिसांची भीती सर्वसामान्य माणसांच्या मनात नेहमी असते. कधी विनाकारण काही पोलीस त्यांच्या अधिकारांचा गैरवापर करून तुम्हाला अटक करतात. जर तुम्हाला अशा पोलिसांची भीती वाटत असेल तर तुम्हाला कायद्याने काही अधिकार दिले आहेत, ज्यामुळे पोलीस तुम्हाला अटक करू शकत नाहीत आणि जर अटक केली तर तुम्ही त्या पोलीस अधिकाऱ्यांवर कारवाई देखील करू शकता. पोलिसांना त्यांच्या मर्जीनुसार अटक करण्याची परवानगी नाही. अशा प्रकारे केलेली अटक ही बेकायदेशीर असते. कोणत्याही व्यक्तीला बेकायदेशीर अटक केल्यास पोलिसांवर कोर्टाकडून कारवाई केली जाते. एखाद्या व्यक्तीला बेकायदेशीर अटक केली तर भारतीय संविधानाचे अनुच्छेद 20, 21 आणि 22 या मूलभूत अधिकारांचे उल्लंघन होते. त्यामुळे पीडित व्यक्ती संबंधित पोलिसाविरोधात कोर्टात जाऊ शकतो. सीआरपीसी कलम 50(1) अंतर्गत पोलिसांना अटक केलेल्या व्यक्तीला अटक का केली याची कारणे सांगावी लागतात. कोणालाही अटक करताना पोलिसांना त्यांच्या गणवेशात असणे आणि त्यांचे नाव स्पष्टपणे दिसणे हे गरजेचे असते. सीआरपीसीचे कलम 50A अनुसार अटक केलेल्या व्यक्तीला त्याच्या नातेवाईकांना माहिती देण्याचा अधिकार आहे. जर अटक करणाऱ्या व्यक्तीला या कायद्याची माहिती नसेल तर पोलिसांना स्वतः त्यांच्या नातेवाईकांना अटक केल्याची माहिती द्यावी लागते. सीआरपीसी कलम 54 अंतर्गत अटक केलेली व्यक्ती आवश्यक असेल तर वैद्यकीय चाचणी करण्याची मागणी करू शकतो. वैद्यकीय चाचणीचा फायदा असा की जर तुमच्या शरीरावर कोणतीही जखम नसेल आणि कोठडीत तुम्हाला पोलिसांनी इजा पोचवली तर पोलिसांविरोधात ठोस पुरावे असू शकतात. सीआरपीसी कलम 57 नुसार पोलीस कोणत्याही व्यक्तीला 24 तासापेक्षा जास्त अटकेत ठेवू शकत नाही आणि जर 24 तासापेक्षा जास्त अटकेत ठेवायचे झाल्यास त्यांना सीआरपीसी 56 अंतर्गत मॅजिस्ट्रेटची परवानगी घेणे गरजेचे आहे. जर अटक केलेला व्यक्ती गरीब आहे, त्याच्याकडे पैसे नसतील तर त्याला मोफत कायदेशीर मदत पुरवली जाऊ शकते. आपल्या अधिकारांना जाणा, सक्षम नागरिक बना आणि लीगल अपडेटसाठी आम्हाला फॉलो करायला विसरू नका.